रामराम बांधवांनो, सध्या पावसाळ्याचे दिवस आहे आणि अनेक गावामध्ये गाव चिखलात आहे किंवा चिखल गावात आहे ही परिस्थिती सगळीकडे निर्माण झालेली आपण बघितलेलं आहे. आणि दरवर्षी राजकीय मंडळी गावाच्या विकासाच्या नावावर आपल्याला मतदान मागते आणि कुठेही काही न झालेलं आपण या ठिकाणी बघतोय. त्यामध्ये गावात मूलभूत गरजा जसं पिण्याचं पाणी असेल, रस्ते असतील, वीज असेल, आरोग्य असेल, अशा मूलभूत सुविधा देण्याकडं सतत राजकारणी लोकांचं या ठिकाणी दुर्लक्ष होताना दिसते. आणि प्रत्येक वेळा निवडणूक आली की कुठेतरी भूलथापा द्यायच्या आणि सर्वसामान्यांचे मतं घ्यायचे आणि जैशी ती परिस्थिती ठेवायची, हे मात्र योग्य नाही. त्यामुळे सर्वसामान्य जनतेनं या ठिकाणी आता कुठेतरी जागृत होणं गरजेचे आहे. आणि दिलेला शब्द जर राजकारणी मंडळी पाळत नसेल तर त्यांना त्यांच्या तोंडावर हा प्रश्न करणे आणि त्याचं उत्तर घेणं अपेक्षित आहे. त्यामुळं सध्याच्या परिस्थिती प्रत्येक गावामध्ये इतका चिखल आहे की पायी चालणं मुश्किल आहे. इथे बाजार भरतो, अनेक गावामध्ये बाजारातून पायी चालत नाही, मग त्या ठिकाणी दुकानदार बसणार कसं, ग्राहक भाजीपाला घेणार कसं, आणि एवढ्या घाणेरड्या वस्तू आपण तुम्ही असे तुम्ही आम्ही कसे खाणार कसं. तर ह्या सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देणं हे राजकीय सत्ताधारी लोकांचं हे काम आहे, हे असं होता कामा नये. त्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाकडे सर्व लोकांनी लक्ष देणं गरजेचं आहे आणि सर्वसामान्यांसुद्धा याकडे.